गणपती बाप्पा.
तर हे ओशासाठी सुपा इली कैसून इलास काकी?
आम्ही वडाच्या पाठसून इलो.
मोरया. कौंडाळा झपत नाही. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज असा हरितालिका, गणपतीच्या आधीचो दिवस आणि आज आम्ही चाललो गणपती बाप्पा आणूसाठी. तर दरवर्षी आम्ही आदल्या दिवशीच गणपती बाप्पा आणतो. तर यावर्षी आपल्यासोबत असत भाऊ असा, वैभव असा आणि प्रताप, तर चौघे जण असो. यावर्षी टेम्पो नाही, त्यामुळे थोडे जणच असो. यावर्षी कार मसून आणूचो असा. तर बघूया, आपण जातो आता हिवाळे गावातल्या भोगले, शरद भोगले यांच्या घराकडे गणपती शाळेत आणि इथे बरेचसे गणपती बाप्पा असतात.
शरद
दरवर्षी आमचो गणपती बाप्पा त्यांच्याकडेच असता. तर चला गणपती बाप्पा आणूया आणि त्याच्यानंतर जा काय काय दिवसभरात होता तर तुमका बघू गावताला. चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. 1 किलोमीटर चलत चलत पारकरवाडीत इलो आणि आपली गाडी इली आधीच.
बोर्ड लावू काय रे चांगला व्यवस्थित.
बोर्ड हा पण दिसत नाही आपल्या वाडीचा. कुस्तळवाडी
हय
असा पण ता पुसाटला. दरवर्षी टेम्पो असता, कारण गावातले 2-3 गणपती असतात, पण यावर्षी आमचेच असत 3, त्याच्यामुळे इको असा.
हय लालो
प्रकाश काकांची इको.
प्रकाश दादांचा फेमस तो.
<laughs>
प्रकाश दादांचा फेमस.
चला,
नंबर सांगा तुमचं, भाड्याक येतो सगळी असली तर.
भाडी घेतास?
होय.
होय, भाडी घेतास?
हा. होय होय, नंबर सांगा.
नंबर सांगा.
9405
हळू.
हां,
783568.
ओके
कधी पण एनी टाइम ना.
होय, पर्यटकांना फिरवता काम, 24 तास सेवा.
ओके, चला
गणपती बाप्पा मोरया.
पोचलो बाबा एकदाचे.
नाव नाही ना.
बाकीचं राहा दे, पुढे घेतलो गाडी नंतर.
बंद करू.
हां, बंद कर. चला गणपती शाळेत जाऊया. सगळेजण गाडी घेऊन इले होत आपापलो गणपती नेऊसाठी.
हा, असो ठेवतो. हा, इथंच ठेवा. मागे बघ, मागे बघ, संजू, मागे बघ.
चला, खूप सारे गणपती बाप्पा असत.
हा, हे अजगणकारी, अजगणकारी ते
आणि यो बघा मामा इले होत. <laughs> हडियेचो पण गणपती असा, सुरमईचो भारी आहे,
खडे लावक रात्री इलेलो आमचो माणूस.
मस्त. हा हा, आताच गेल्या वर्षी पण गावला.
अरे अमर, तू कधी इलं? झाली तयारी झाली?
धर.
काल इल्लय मी, परवा इल्लय.
चालू हा. हा हा, मस्त.
झालं ना अमोल?
होय,
हय, फिराक गावाचा.
सुंदर सुंदर गणपती बाप्पा असत. हे बघा, भारी वाटते.
पुढच्या वर्षी बघूया रे.
हा, पुढच्या वर्षी बघत माझं शोधतंय थांब.
पुढच्या
<laughs> अशा टाईप मधलंच आपण छोटो.
कसली गावची
त्या साईड का
हो ना.
बाबलो इलो. आता सुट्टी 11 दिवस,
हे पुजाऱ्यांना काय,
हो
मजा अरे.
हे पुजाऱ्यांना काय देवेंद्र बाबले तो
हे बघा भारी
नाही, बाबले नाही
मस्तच वाटते. हा यो वैभवचो ना, भारी आहे वैभवचो गणपती बाप्पा. हे भारी वाटत ना मोठे. आमच्याकडे काय म्हणा होय तो रे
प्रकाश प्रकाश.
प्रकाश.
कोणाचो?
ह्यो गणपती बाप्पा बघा एक नंबर दिसता, भारीच. सगळे ओरिजिनल कपडे असत, धोतर वगैरे, मस्तच वाटत. तर ह्यो असा आमचो गणपती बाप्पा. हे बघा गावलो रे, मगापासून शोधत होतो, खालच्या साईडला होतो.
नाही, आमचं नाही काढलं. बरोबर आमचो व्हिडिओ
तुमचो काढलंय तर तू नाही होत, आता भरत ना काढये. आणि भाऊचो गणपती असा आतमध्ये.
कधी पाठतो यो.
हे बघ व्हिडिओ ठेवला ना तो. हे बघ, ह्यो. भारी. बरेच गणपती.
अरे आज काम बिम करून जाय.
चला आम्ही आता गणपती बाप्पा घेऊन चाललो.
चला रे गणपती बाप्पा.
मोरया.
चप्पल नको घालतो.
दोन खालच्या साईडला तिकडे आणि वैभवचं आहे वरती. प्रज्योत पण इलो, त्यांचं पण आहे जास्त गणपती.
रोजच फिरा किलो हा.
काय बघितलं माका
हा, व्हिडिओ मध्ये बघितलं तुमको.
व्हिडिओ मध्ये? <laughs>
छान असतो बोल.
छान असतं.
तो आता करताय, तो बोल चालू आहे.
कितवीला?
पहिली.
पहिली तर.
हो हो.
नाव काय?
रिद्वी.
काय
रिद्वी.
पाठीमागे दोन राहते रे.
पृथ्वी.
हम्म.
पूर्ण काय?
पूर्ण नाव सांग.
पूर्ण.
रिद्वी तुकाराम कासले.
काय आला?
अरे पाठी ठेवला असतो आमचो.
ओके.
नाही,
बुवाची पोरगी.
हा
दोन पाठी होते ना.
हम्म, हम्म.
दोन घेऊन बसले असते.
स्वप्नील बुवा.
हो.
कोण?
गणपती नाव गेलं का?
हो होय.
होय. <laughs> मुंबईत असता?
हो.
हा हा. बाबू बोलता नाही.
इकडे बघ, समोर बघ, समोर बघ. नाही बोलत नाही.
नाव काय?
हां, सार्थक.
ओके. तुमचं हेच गणपती?
हां, आहेच गणपती आहे.
ओके. <laughs> खयचं तुमचं ह्यो? भारी आहे, मस्त.
हो हो, करते करते तुका नंतर.
समोर समोर.
तर मित्रांनो, गणपती बाप्पा भरलो आणि ह्यांना मांडीवर घेतलं ना, आणि पाठी एकच माणूस बसू शकता, त्याच्यामुळे आता माका सगळा धरून बसा गोया, ऍडजस्ट करून बसलो.
मी भरलोय. प्रताप का हल्लो तर सांगा.
तुझो मांडी हलणार नाही अजिबात.
चला आता यो दमतलवा नाही जायता ग तू
हो मी अजिबात दमाचं नाही, गणपती घरात जायचं
भारी.
बादशाह हाला नाही त्याचे, दोन फिट बसले. ganpati bappa.
मोरया. सगळेजण आज बाजारात चालले होते विरणच्या. आज मंगळवार असा आणि आजच बाजार भरतलो, कारण उद्या गणेश चतुर्थी असा. पोचलो एकदाची वाडीत,
थांब थांब, ठेव कोय, ए ठेव कोय.
वैभवच्या घराकडे पोचलो.
खाली सीटवर ठेवा. सीटवर ठेव.
एक गणपती उतरतो आता, माका काय हलाक गावाचा नाही,
हल्लो काय पाठी बघ वर आपटात
आपले पुढे उतरूचे आहेत.
पाऊस येतो लवकर ये.
आरामात जा, पाऊस येता.
धरलं
ये ये खाली, ये खाली, ये खाली उतर.
या काय चिखल किती वाईट रस्तो करू नको, धोंडे बिंडे टाकू नको, घाण करून ठेवला ती पुढल्या रा.
सावकाश हं. संकेत, चप्पल काढ. हा, काढ चप्पल. हा, या दोघांना.
या दोघांनी. अशोक तुमचं केवढं हा? मोठं हा? एवढंच हा?
या. ganpati bappa
मोरया
मंगल मूर्ती मोरया.
मोरया. हेच राहू दे आधी, नंतर ठेव. या साईडला तोंड.
असा, हा, असा फिर. हा, बरोबर. ओके.
ओके. होय, चाय बी घ्यावा.
त्याच्यावर हे.
ए रेनाल्डो, काय करत?
तुला काढता.
तुला काढत होय म्हणता. तर आम्ही आता जातो कौंडाळा काढू. थांब रे, कौंडाळा काढू जातो. कौंडाळा पेरवणीवरती हवेल. असं तर बरे. अरे गेला वर. वेला सकट इला कौंडाळा.
वेल बघा केवढू जाडा कौंडाळणीचो. हे दोन किती आहे? दोन काय तीन? तीन होय, तीन तीन चार बस झाली ना. 1 2 3 4. बरी गावली. पिकली नाही ती, बऱ्याच ठिकाणी पिकली, पण ही आमका चांगली गावली कौंडाळा. वरती पण बरीच आहेत. बऱ्यापैकी कौंडाळा गावली आमका. ती बघा, ती पण आहेत 4-5.
कौंडाळाची एक एक चार.
वा लय होत.
हो मग काय तर
गावाक रावणाऱ्यांका कौंडाळा वगैरे सगळी गावतात मस्तपैकी जंगलातच. <laughs> हा
सगळी
त्यांका माहित नाही. हे चल
हा विचारायचं ना.
ए बाबू, नाव नाव काय तुझा?
मग हा सांग
नाव सांग.
बाईंचं कसं सांगतो अरे.
कौंडाळा झपत नाही काय रे? सुट्टी आहे शाळेत, बोलणार नाही. ए भोक भोक काय. तर घरी पोहोचलोय आणि आपला चित्र आता तयार झालाच आहे. फायनल टच देतात बाबा. आणि असा असा आपला चित्र कसा वाटता कमेंट्समध्ये नक्की सांगा. अजून बाकीचा सगळा करूचा डेकोरेशन वगैरे, बघूया आता किती वेळ लागतो आपल्याला तो. तर आज असा हरतालिका आणि आमचे दोन्ही लक्ष्मी तयार झाले आहेत. तर उपवास असता कालपासून उद्यापर्यंत, म्हणजे 3 दिवस.
उद्या तागत. उद्या जेवतागत गणपती पूजून बिजून झाल्याच्या नंतर.
3 दिवस उपवास. बापरे.
आणि माझा किती दिवस होणार माहितीये?
हा
उद्या आणि परवा.
बुधवारी उपवास सोडतले गणपती बाप्पाच्या नंतर, गुरुवारचा माझा उपवास असा, परत शुक्रवारी पूजा घाल तो पण उपवास असा, म्हणजे कंटिन्यू माझे 4 दिवस उपवासच.
परत गुरुवारी उपवास. बापरे, 4 दिवस उपवास. आणि आता आमच्यासाठी जेवण बनवतात. काय बनवतास आज?
बटाटा भाजी,
बटाटा भाजी.
चवळीची आमटी बनवलंय आणि भात.
ओके ओके. तर आमचो मुंबईचो दादा येता आज, ते इली काय वाज मदत होत. चला तर आता मी विरणच्या बाजारपेठेत इलय थोडासा सामान नेवचा. आणि ह्या असा पांडू काकांचा दुकान.
थांब थांब, त्यांका जरा नटराज हे जरा पुढे असं पुढे
काय काय सगळा फोटो फ्रेम.
गणपती दरवाजा ऍडव्हर्टाईज कर.
आणि मांजराचं नाव काय?
मग नाव ठेवचं आता रे अन्नाची नाईक नात ती.
अण्णा नायकाची नाती.
हो.
भारी आहे. चपला, फोटो फ्रेम, पट्टे बिट्टे सगळा मिळता. भारी.
भेट देऊक सांग.
होय. आज बाजारात सगळी फुलपत्री असा. तुमचं नाव कसा?
माझं नाव
हा
माझं गोरे
हा
नाही नाही, माझं नाव सीता गोरे.
ओके. आणि तुमचं काका?
साधे साधेव म्हटलं तरी येतं, साधेव जोरे.
रामचंद्र.
बरेच फुलपत्री आणले नाही असं. कौंडाळा ही कशी आहेत?
होय, कौंड्या 10ची दोन, 10 रुपये
हा हा हा. आणि हा कांगला?
कांदा 40 रुपये.
ओके. हरणा असत 20 रुपये.
हरणा 20 रुपये.
शेरवडा
शेरवडा 30 रुपये पेंडी.
कांगला 40.
ओके.
आणि दोर 10 रुपये.
हा, दोर पण असत.
चिंबूड 50.
वा, लवकर धरलो.
हे आमचे लवकर धरले.
हा. तर हे ओशासाठी सुपा इली आहेत. कैसून इलास काकी?
आम्ही वडाच्या पासून इलो.
वडाच्या वाटसून.
हा, कासलेवाडीतून.
ओके. आणि कशी आहे सुपा?
सूप सुपली 400 रुपये.
सूप सुपली 400 रुपये.
हा.
ओके. आणि हे बघा काकी चुनवऱ्याचे. <laughs> तुम्ही काय आणलात?
हे आणलंय तुमका काय भया?
शेरवडा वगैरे नाही आमच्याकडे असत ना, आम्ही काढलो जंगलात जाऊन.
हळदीची पानं नेवा नाही तो.
हळदीची पानं पण आहेत, लावलेली आहेत घराकडे.
हो, आणि मामीची होत ना आता टाकून देते आणि जातो होता काही नाही घरात.
होय. हो.
चेडू तुमचं टिकले टिकले शेडू सांगता
हा
हे
ना.
हा
चांदीवर तो बाबू ना त्यांच्या जावं
हा.
माझा मी बघतो हे मला नको घेऊ.
व्हिडिओ बघतात, नको घेऊ.
मग काय नको
नको. आता जातात काय घरात लवकर? संध्याकाळपर्यंत खपती ना.
म्हणजे आता हो किती वग घराकडे कामं होत ना.
हा, तापण आहे, काम असतली बरोबर.
आता काहीतरी परत वानगाव का बाबूनच आणून पोहोचवलंय सकाळी आणलंय.
हा, अरे
माझा आता लांबडा आवाज न्यावचा पण हरला नेते परत कापूक नको माती जाते आपले ना.
हा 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 हा, तुमकाच गावती बरोबर.
नाही नाही, संध्याकाळी कापूक नको माका सकाळी.
चला तर आता घरी चाललंय आणि जाता जाता गणपतीसाठी हार घेऊन जातोय, कारण उद्या सकाळी परत येऊक नाही मिळायचा. तर हे काका असत, नाव कसं तुमचा?
रमेश पवार.
रमेश पवार. आणि पोईपच्या नाक्यावरतीच आहे यांचं दुकान.
हो, राठिवडे.
हा, गाव राठिवडे यांचं.
गाव राठिवडे, पोईप नाका.
आणि या पोईपच्या नाक्यावरतीच आहे, कॉर्नरला दुकान असा, कायम असतात. उद्या असतालाच ना?
होय.
उद्या आणि गणपतीचे सगळे दिवस.
हो हो.
तुमका हार वगैरे घ्यायचे असतील तर हे तुमका मिळतील. फ्रेश फुलं असतात एकदम ही बघा सगळी मस्त. तर मित्रांनो, विरणवरसून इलाय, त्याच्यानंतर बरीचशी कामं होती ती करीत होतो. तर इकडे डेकोरेशन चालू असा, अजून बराचसा बाकी असा. आणि मुंबईचो दादा इलो असा दुपारी. तर आता आपल्या या बांधाचा असा फुलपत्री. तर सगळी फळं असत ही बघा, कौंडाळा, कांगला ही फुलं असत हरणाची.
हा ना.
परत ते का काय बोलतात ता शेरवडा,
शेरवडा.
शेरवडा.
आंब्याचो टाळ, तिरडे आणि सुपारीचा, हे का काय बोलतोय, सुपारीचा पाचशे
कौंडाळा. चिपटा
शिपटा.
शिपटा, सुपारीचा
चिपटा चिपटा म्हणतात.
पाचच बांधायची.
असं नाही, सगळीच बांधती.
शिपटा 5 बांधाची. आणि पारंपरिक पद्धतीची आपली दोरी, केवणीचे दोर.
केवणीचे दोर.
ओके.
आणि आंब्याचा टाळा चांगला.
हा, आंब्याचो टाळ चांगला आहे. तर बराचसा अजून बाकी असा आमचा.
अजून एक नारळ बनवतो.
आणि आता वाजले असत रात्रीचे 9:30.
एक नारळ.
नारळ, हा सावी पण इला
सावी चित्र काढता.
<laughs> चित्र काढता. आतमध्ये आरुश्री आणि वहिनी जेवण बनवतात आणि गजाली मारतात.
दोघांचे जण माघारणी
आणि ह्यो असा नारळ, महादेवाचो नारळ जो उतरून काढलेलो जाता.
आई बसली आहे. तो बोटीसाठी येतो.
आणि एक मांडीसाठी, तो ओटीसाठी,
हा, ओटीसाठी नारळ, महादेवाचो नारळ जो उतरून काढतात, त्याका जमिनीवर ठेवत नाही.
ओटी बांधव मांडी नाही
ओके, तर आमका आता माटी बांधायची असा, बराच काम असा, बघूया सगळा झाल्यावरतीच तुमका दाखवते.
त्यासाठी एक नारळ. अरे
तर मंडळी आता वाजले 10 आणि हे काय बोलतात, मांडी ना, माटी, माटीचं डेकोरेशन म्हणजे हे जे 5 पदार्थ असतात हे काय म्हणतात?
डेकोरेशन, माटीचं डेकोरेशन, पाणी डेकोरेशन सगळं आता
<laughs> सॉरी, 5 पदार्थ नाही, 5 फळा, फळा पण नाही, काय म्हणतो यांका, कौंडाळा, हरणा, शिपटा, तिरडे आणि काय असता
कौंडाळा, तिरडे,
मी सांगितलंय सगळं.
सांगितला तर सगळ्या बांधूच असतं.
आंब्याचं झाड,
5-5 असे बांधूचे असतात. हे 5 वेगवेगळे करून तिथे दादाने बांधून ठेवलेले आहेत.
ज्योती प्रणाली दादाच्या गाडीची फुला काढून ठेवले <laughs> माहिती आहे ती बघ या ठेवले.
काय
बांधायचा आता वर.
बसा म्हणतात, आता बांधून घेतलाय.
या भरून ठेवले तशीच पिशी आहेत खराब जातो बरी आहे, पण खंय लावतले.
होय बसान. लाव.
हवा घालता, गरम झाला ते का बल्बच्या खालीच बसला म्हणून.
सावी वासुरी येत हा धावत. चित्र आपला कंप्लीट झालेला हा.
बघा किती भारी वाटत ना.
तर मित्रांनो आज बराच काम असा, जवळजवळ 12 साडेबारा वाजतील सगळा कंप्लीट होईपर्यंत. आणि उद्या गणपती बाप्पा विराजमान होतले आहेत. तर आता जे पुढचे व्हिडिओ असत ते बघूया कधी टाकूक भेटतात आपल्याक ते, कारण बरीच कामं असतली आहेत. पूजा पण असा 2 दिवसानंतर. तर बघूया आता आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.